भगवान की जय. श्री गणेशाय नमः. आणि निघोनी गेला भूमीसी. वाचवावया सुमित्रासी नेवालो औषधी श्रीयाय. सूर्य नय पा उदयासी मज त्वरेसी जाणाही.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या करपादानी कथेचा विस्तारू. बाबाजी सिद्धगुरुदास तुका, जयांचे केल्या स्मरण, सकळ विद्येचे होय आजे करण, येची वंदू श्री चरण श्री गुरुचे नमस्कार. त्याचा कोण असणार महाराज? मारुती राया रामायण सांगतात महाराज. आता हे गाव 12 दिवसापासून असणार काय रामायण चालू आहे. मी काय कधी कोटं कोतीला गेला नाही, मला काही येत नाही, पण इथं उभं येण्याची इच्छा झाली. इच्छा केली ते पुरवी, पुरविण्याची महत्व केलं पाहिजे. मायबापो देह देवासाठी दिला आहे, तुम्हा आम्हासाठी देह नाही. मनुष्याने मारुती राया म्हणतात, लक्ष्मण असणारा मला दुःखाच्या थावळ्यामध्ये राम पडलेला आहे, लक्ष्मणाला बाण लागलेला आहे. मनुष्याने मी औषध नेण्याकरता आलो, त्याच्यासाठी माझ्यावर कृपा करा. महाराज, सगळ्यांनी जर कृपा केली तर मला चार शब्द बोलता येतील, ही तुमची कृपा आहे. आणि काय बोला?
सांगितले सकळ व्रत, तू तपस्ते जाती विख्यात, जाणून माझे मनोगत, शीघ्र कार्यार्थ साधावा.
मारुती राया म्हणतात महाराज, जे आपलं कार्य आहे संपूर्ण पुण्याला सांगावं लागतंय. मारुती रायानं महाराज कालनेमीला सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर म्हणू लागले, तू असणारे पुण्यशील मनुष्य आणि म्हणून महाराज माझं जे पूर्व कार्य आहे त्याच्यामुळं असणार महाराज गडबडीनं करावं. आता गावाल्याचं म्हणणं आहे महाराज डबल डबल चला, आम्हाला वाटायला लांब. महाराज जशी वेळ असेल तर चाललं पाहिजे, त्याबद्दल कोण मारुती राया बोलू लागले, बोला.
विलंब न करावा सर्वथा, औषधी सांगाव्या समस्ता, भास्कर उदया न येता, मज तत्वता जाणासी.
एवढ्यामध्ये मारुती राय म्हणतात, महाराज विलंब न करावा, वेळ लावू नको महाराज, ताबडतोब असणार मला महाराज काय सूर्य उगवण्याच्या आधी औषध न्यावे. का बरं मामा? सूर्य उगवल्यावर किती जरी औषध नेलं काही कामाला येणार नाही. मग कसं मामा? हा शरीर आहे, चाले हे शरीर कोणाचे असते तोपर्यंत आपण परमार्थ करून घ्या महाराज. उद्या तुमच्यानं होईल असं म्हणू नका. आणि जर होत असेल तर बापा तुम्ही करा, आपलं मत नाही बरं, पण परमार्थ आज करण्याची वेळ आहे. मारुतीराय म्हणतात विलंब लावून नको महाराज, मला पुढे कार्य. आणि काय म्हणले?
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा.
हा.
करू पासी पावनेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
तेवढ्यामध्ये मारुतीराय म्हणतात, महाराज ऋषीवर्या, आणि तुम्ही असताना पावन येणार म्हणजे महाराज माझा पाहुणचार करू पाहता, माझी सेवा करू पाहता, पण महाराज विलंब राहू नका. म्हणून त्यांनी मला ताबडतोब पुढचं कार्य सांगा. काय कार्य? औषध सांगा, बाकीचं मागायचं काही नाही. आणि काय बोला?
सेविता सज्जन ग्रहीचे उदक अंतर पुनीत होय देख प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्मसुख देखो पाहे.
हा. हा. मारुतीराय म्हणतात महाराज सज्जनाच्या घरचे अन्न महाराज बळ मागून घ्यावं. महाराज सज्जनाच्या घरचं पाणी जर पिलं हा देह असणारा पुनीत होतो. आणि म्हणून शनी म्हणला महाराज जर एखादं अन्न मिळालं तर महाराज ही ब्रह्मरूप आपली काया होते. आणि ही काया होण्यासाठी म्हणून मारुतीराय महाराज जरासे गुंतले. का काही काही जागावर अनुभव येतोय बरं. आणि काय घडलं बोला?
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागून नाही तरी आपण जीवन तरी सकळ काला करीती.
हा, तेवढ्यामध्ये महाराज दोन गेल्या. महाराज हे जो सज्जनाच्या घरचं अन्न आहे आणि तो असणार आपण बळ मागून घ्यावं. आणि जर एखादं महाराज अन्न नसल तर मायबापो सज्जनाच्या घरचं आपण दोन घोट तरी पाणी पिवा महाराज. नाही तर माणसं म्हणतात चहाच केला नाही, काय कीर्तन नाही नाही मायबापो, सज्जनाच्या घरच्या अन्नात एवढं महत्व आहे हे लक्षात ठेवा. काही तुमच्या गोडीत नाही. आणि काय बोला?
आलिया ही ब्रह्मादिकाय सज्जनानन पवती देखाय हे घडेल का प्रत्यक्ष गोपाळ न जात सकळ काला करीती.
तेवढ्यामध्ये महाराज जरी आलिया ब्रह्मादिक देव आले, ब्रह्मदेव जरी आला तर मायबापू हे जे सज्जनाचं कार्य आहे तो होऊ शकत नाही. मनुष्यानी महाराज गोकुळामध्ये कोण गोपाळ असणारा काला केला कशासाठी? महाराज देवाच्या संगतीमध्ये काहीतरी असावं. महाराज भाकरीच्या काल्यामध्ये एवढं महत्व आणि आपल्याला एवढ्याले काले तरी मायबापाचं महत्व वाटणार. आणि काय बोला?
म्हणून घ्यावे फळमुळासी तरी मी आलो राम कार्यासी न जाता स्वामी कार्य सिद्धीसी सर्वथा रासी न सेवू.
तेवढ्यामध्ये महाराज म्हणून असणार तुमचं फळ मुळ घ्यावं. पण महाराज कशा करता आलो? स्वामीचं कार्य आहे, त्या कार्यासाठी आहे. मनुष्याने महाराज तुमचं फळ मूळ मी सेवन करणार नाही का महाराज? दुःखामध्ये माणूस पडल्याच्या नंतर कधीच असणार जेवण करणं हे आपलं चुकीची बात आहे असं मारुतीला सांगतात. बोला.
सांडून स्वामी कार्यार्थे जो पुढे घालील उदर चिंता तो मा पापी तत्वता आज पाता जाय वेगी.
तेवढ्यामध्ये महाराज जे असणार स्वामीचे कार्याची चिंता आहे आणि ते दोन काम सोडून महाराज आपण काय केलं, चला वाज आपल्या इथं शक्ती वाटामध्ये महाराज हॉटेलमध्ये चहा पीत बसलो किंवा फराळ पाणी करीत बसलो तर महाराज ही आपल्या उदराची चिंता नका करू. मायबाप नरकाला जाणे चुकत नाही. म्हणून तर म्हणले महाराज भजन ते मंगळवाणी नरका जाणे चुके ना. कशामुळं? चुकल्यामुळं मायबापू. आणि काय बोला?
या लागी स्वामी कार्य न होता पूर्णाय न करी फळ मूळ भोजन तुझ्या दारा लागी जाण उदक पान करीने.
तेवढ्यामध्ये याच्याकरता महाराज स्वामीचं कार्य म्हणून श्री मारुतीराय म्हणतात, फळ आणि महाराज मी घेणार नाही, पण असणारा आग्रह आहे. आग्रह असल्यामुळं महाराज व असणारं पाणी पितो. पाणी पितो म्हणलं की महाराज याला आनंद वाटला, प्रत्येकाला आनंद वाटतो. महाराज थोडं तरी आनंद का वाटला ते पुढची वेळ सांगतो, बोला.
ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसिया, अनायासे पावेल मृत्यूसी सरोवर उदकासी प्राशिताय.
एवढ्यामध्ये महाराज ऐकून मारुतीचं बोलणं ऐकलं, कालनेमीला महाराज आनंद झाला. का म्हणले महाराज आनंद? हा जो असणार महाराज जवळ हे तळ आणि ह्या तळ्यातलं पाणी पिल्याच्या नंतर काही न करता महाराज गुळानं मरू लागल्या, नांदेडला जाऊन औषध आणायची काय गरज आहे, गुळानंच मरतय म्हणजे, म्हणून आनंद झाला महाराज. आणि काय बोला?
ऐसा निश्चय मानोनी पूर्ण बोले कपीसी वचन.
हा.
स्वामी कार्य न होता जाण आग्रह पण करू नये.
म्हणजे महाराज ऐकून मारुतीरायाचं बोलणं ऐकलं आणि कालनेमी महाराज मारुतीरायासारखं बोलू लागले. म्हणजे स्वामीचं कार्य होण्याच्या आधी महाराज आपण आग्रह करू नये, तुमची इच्छा आहे तसंच वागू म्हणले महाराज. जाऊन पाणी दाखवायचे, आता आनंद आहे. आणि काय बोला?
आश्रमासमी
हरी
श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
यानंतर वाचक म्हणून माधवराव पाटील हरबळकर, तसेच सूचक म्हणून दिगंबर पाटील लोंढे सांगलीकर.
विठ्ठल श्री गुरु.